माणूस आयुष्यभर त्या ठिकाणी विसरू शकत. ही कामं कुणाला कदाचित साधी साधी वाटत असतील, पण मी साध्या माणसाचा, सामान्य माणसाचाच खासदार आहे आणि सामान्य माणसासाठीच काम करणार आहे. आणि ही लय सोपं नसतंय. आता जवळपास महाशक्तीचे साहेब दोन डझन उमेदवार झाले. ती मटक्याचा आकडा निघत नाही का? आजचा आकडा काय निघाला, तसा आजचा उमेदवार कोण आहे इच्छुक? रोज नवीन नाव येते ती. एक डझन झाली ती, आता दुसरं डझन चालू आहे. रोज नवीन नाव, सकाळून एकाचं नाव, दुपारून एकाचं नाव. माझं त्या इच्छुक माणसाला, जी इच्छुक आहेत का, त्या सगळ्यांना नम्र आव्हान आहे की मी केलेल्या कामाची बरोबरी करण्यासाठी आपण एकच दिवस येऊन माझा एकच फोन दिवसभर उचलून दाखवावा, एकच दिवस येऊन एकच फोन उचलून दाखवावा. काम करू नका, नुसतं ऐकून घ्या तिची बोलतोय तेवढं. तुम्हाला सांगतो, संध्याकाळी ह्यांना जर नाही फोन खलबत्त्यात घालून कुठला तर माझं नाव फिरवून ठेवा यांनी. एवढं सोपं नाही, इतकं सोपं नाही, बोलताना सोपं.